गणेशोत्सवाची लगबग आता सुरू झालेली आहे. गणेश मूर्ती देखील घडलेल्या आहेत आणि शेवटचा हात आता मूर्तिकार गणेश मूर्तीवरती लावताना आपल्याला दिसून येत आहे. आकर्षक अशा सुबक गणेश मूर्ती पाहण्यासाठी नागरिकांची गर्दी देखील कार्यशाळेकडे होते. मात्र त्याचबरोबर पर्यावरणाचा समतोल राखण्याचं आणि त्याच पद्धतीने पर्यावरणपूरक अशी गणेश मूर्ती प्रतिष्ठापना करण्याचा जणू निश्चयच कोल्हापुरातील धान्य व्यापारी सांस्कृतिक मंडळाने केला आणि याची सुरुवात झाली ती गेल्या वर्षीच्या गणपतीपासूनच. आणि त्यानंतर गणेश मूर्ती घडण्यासाठी जे का गोष्टी आहेत त्या घडू लागल्या आणि त्यामध्ये पानं, फुलं, वेली असतील त्या सगळ्याचाच वापर करून आहे जी आकर्षक अशी पर्यावरणपूरक आणि जी दीर्घकालीन टिकणारी गणेश मूर्ती आहे त्या मंडळाने स्थापन केलेली आहे. नमस्कार, मी दुर्वा दळवी तुमचं स्वागत करते Lokmatमध्ये. आपण पाहतोय कोल्हापुरातील लक्ष्मीपुरी या ठिकाणची धान्य व्यापारी सांस्कृतिक मंडळाची ही गणेश मूर्ती. या गणेश मूर्तीचं वैशिष्ट्य म्हणजे ही दीर्घकालीन टिकणारी पर्यावरणपूरक अशी गणेश मूर्ती आहे आणि त्याचबरोबर ही गणेश मूर्ती गणेशोत्सवादरम्यान मंडपामध्ये प्रतिष्ठापना तिची केली जाणारच आहे. मात्र त्यानंतर वर्षभर कोल्हापूरकरांसाठी आणि तसेच गणेश भक्तांसाठी मंदिरामध्ये देखील ती स्थापित केलेली असणार आहे. त्यामुळेच फक्त गणेशोत्सवापुरतं नाही तर इतर दिवशी देखील गणेश भक्तांना या मूर्तीचं दर्शन घेता येणार आहे. ही गणेश मूर्ती कशी घडली, ह्या संपूर्ण प्रवास कसा, ही संकल्पना नेमकी समोर कशी आली, चला थोडक्यात याविषयी जाणून घेऊयात.
आपण ही जी पर्यावरणपूरक मूर्ती केली आहे ती गेल्या वर्षी घटस्थापनेच्या दिवशी मातीची पूजा करून या मूर्तीची मूर्ती तयार करण्याची सुरुवात केली. या मूर्तीमध्ये आपण अ, काही झाडांची साली, वेली, पाने, गळून पडलेली पाने व फुले हेच हे मिश्रण जवळजवळ सात ते आठ महिने भिजत ठेवून त्याचं लिक्विड तयार करून परत त्याची पावडर वाळवून पावडर तयार केली आणि त्याच्यामध्ये नॅचरल बाबळीचा डिंक वापरून तो तयार तयार करून त्याचे पूर्ण मटेरियल तयार केला आणि त्याच्या अगोदर मातीचा मॉ मॉडेल तयार करून घेतलं होतं मूर्तीचं आणि त्याच्यामधून आपण जे म- हे त्याचा साचा तयार केला, त्या साच्यामध्ये ते मिश्रण वगैरे लावून त्याला सपोर्ट म्हणून कागदी पुट्टा व कागद आणि वरती बॅटन पट्ट्याचं त्याच्यामध्ये आपण हे तयार तयार करून आपण ती मूर्ती तयार केलेली आहे आणि पूर्णपणे ती पर्यावरणपूरक आहे. नस- निसर्गा निसर्ग निर्मित ज्या वस्तू आहेत ते पूर्ण मटेरियल त्याच्यामध्ये आहे. ती दीर्घकालीन आहे. अशी मूर्ती आपण तयार केली आहे. साधारण याचं करण्याचा पाठीमागचा उद्देश म्हणजे एकच आहे की जे व आता पर्यावरण पर्यावरणाचा ऱ्हास व्हायला लागला आहे त्या तो होऊ नये, आ- क- त्याचं प्रमाण कमी व्हावं एवढीच आपली एक संकल्पना होती. आपण ते संकल्पना त- हे केलेली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे काय, आपल्याला आम्ही एक तो प्रयत्न केलाय. आता हा प्रयत्न बऱ्यापैकी सक्सेस होईल असं एक आमची गणेशाचरणी प्रार्थना आहे आणि ते जर झाले तर बऱ्याच लोकांनी त्याचा आदर्श घ्यावा अशी एक आमची इच्छा आहे.
गेली पंचेचाळीस वर्ष आपलं मंडळ उत्सव उत्सवामध्ये सामाजिक कार्यामध्ये कार्यरत आहे आणि बऱ्याच ठिकाणी आपण बऱ्याच वेळेला महापूर असेल किंवा किल्लारीचा भूकंप असेल या दोन तीन गोष्टी किंवा अनेक गोष्टीमध्ये आपण सहभाग करून जेवढं जमेल तेवढं आपण सहकार्य करत आलेलो आहे. एक समाजाप्रती आपण काहीतरी देणं लागतोय या हिशोबाने आपण त्याचं परतफेड समाजाकडून घेऊन समाजाकडेच करतोय, ही एक भावना आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ही मूर्ती जी आपण आता तयार केलेली पाच फूट केलेली आहे तयार, बरोबर, याची उंची, उंची पाच फूट आहे. हे ही मूर्ती तयार करताना पूर्ण पूर्णपणे धर्मशास्त्राचा आधार घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून त्या मूर्ती मूर्तीच्या पोटावर नाग असणे किंवा त्याच्या हातामधील जे आयुध आहेत ते अंकुश आणि पाश हे धर्मशास्त्राला धरून आहे. दुसरी गोष्ट, ही मूर्ती तयार करता वेळेस ज्या मूर्ती मूर्तीच्या ह्याच्यावर जे विधिवत उपचार करण्यात आलेले आहेत त्याच्यामध्ये आम्ही गणपतीच्या पोटामध्ये एक औदुंबराच्या लाकडाच्या पेटीमध्ये सदन श्री यंत्र, गणेश यंत्र, सूर्य यंत्र असे एक पाच सहा प्रकारची यंत्र त्या यंत्रांच्यावर सिद्धी करून ती यंत्र आम्ही पोटात स्थापित केलेली आहेत. दुसरी गोष्ट, हा हे जो हे जे कलर आहेत हे पूर्ण नैसर्गिक कलर आहेत आणि याच्या याच्यापासून सुद्धा ज्यावेळा आम्ही समजा भविष्यात कधी पंचवीस पन्नास वर्षानंतर ज्यावेळा विसर्जन करीन मूर्ती, दुसरी ज्यावेळा मूर्ती तयार करून ही विसर्जन करेल त्यावेळा सुद्धा या मूर्तीचा या कलरचा काही प्रदूषणावर फरक पडणार नाहीये, प्रदूषण होणार नाही, ह्याची दक्षता आम्ही घेतलेली आहे. हे मूर्ती केली हे आमचे मूर्तिकार संदीप कातोरे म्हणून आहेत, त्यांनी हा हा प्रयोग करायसाठी आमच्यावर हे आम्हाला मिळाले, ते आम्हाला ह्याच्यासाठी आपले दळवी आर्ट्सचे प्राचार्य अजय दळवी सर यांचं मार्गदर्शन लाभलं. त्यांच्या मार्गदर्शनातून संदीप कातोरे यांच्यापर्यंत आम्ही पोहोचलो आणि त्यांनी आम्हाला ही मूर्ती करतो हे हे सांगितल्यानंतर आम्ही केलं. फक्त ह्याच्यामध्ये एवढंच आहे की ही मूर्ती करताना त्यांनी जे परिश्रम घेतलेत किंवा आम्ही त्यांना वेळ दिला हे सगळ्यात महत्वाचं आहे. पेशन्स हे सगळ्यात महत्वाचे होते या मूर्तीमध्ये, कारण नऊ जवळजवळ नऊ महिने ह्या मूर्तीला लागलेले आहेत पूर्ण तयार व्हायसाठी. आणि फक्त ह्या मूर्तीमध्ये पैसा आणि ह्याच्यापेक्षा पेशन्स महत्वाचे आहेत आणि आम्ही ते पेशन्स ठेवले आणि ते मूर्तिकारांना सुद्धा त्याप्रमाणे पेशन्स ठेवून तेवढं काम केलेलं आहे. कारण पीओपी सारखं किंवा शाडू सारखं आज बाबा मूर्ती करायला घेतली, आज घेतल्यानंतर ती चार दिवसात मूर्ती संपल असं नाही आहे. याला प्रत्येक काम हे प्रत्येक टप्प्यावर जाऊन ते थांबवावं लागतंय, ते थांबून ते काम पूर्ण झाल्यानंतर वाळल्यानंतर परत पुढचं काम करायला लागतंय. असे ते प्रत्येक ह्याचे टप्पे वेगळे वेगळे आहेत, त्या हिशोबाने त्याला तेवढा वेळ लागतोय. ह्याच्यासाठी महत्वाचं पेशन्स हीच महत्वाचे.
पण गेले पंचेचाळीस वर्षे हा गणेशोत्सवाचा कार्यक्रम आपण कोल्हापूर धान्य व्यापारी सांस्कृतिक मंडळाच्या वतीनं लक्ष्मीपुरीमध्ये घेत आलेलो आहोत. ही जी मूर्ती आपण जी केली आहे ही पर्यावरणपूरक पूर्णपणे, म्हणजे झाडाच्या साली, वेली, पानं, गळून पडलेली पानं, विविध प्रकारचे पाकळ्या यानुसार आपण हा गणपती तयार केलेला आहे. याचा एकच संदेश आम्ही देऊ इच्छितो की या पद्धतीचा जर आपल्या कोल्हापुरात किंवा कोल्हापूरच्या बाहेर महाराष्ट्रात जर याचा अभ्यास करून जर ही या प्रकारची जर मूर्ती केली तर जास्तीत जास्त पर्यावरणाला पर्यावरणाला धोका होणार नाही आणि पर्यावरण हे आपलं स्वच्छ आणि चांगलं राहील. हे एवढंच आम्हाला वाटते की सर्व महाराष्ट्राने हे घ्यावं आणि हे करावं, ह्याच्यासाठी आम्ही प्रयत्न, छोटासा हा प्रयत्न आम्ही केला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही जे आता मंडळातर्फे जो महल उभा करणार आहे त्याची उंची सर्वसाधारण चाळीस फूट उंची आणि लांबी जवळजवळ सदतीस फूट आहे. आणि त्याच्यामध्ये आम्ही कोणत्याही प्रकारचा प्लॅस्टिकचा किंवा अन्य कोणत्या पर्यावरणाचा ऱ्हास होईल अशा पद्धतीचा कोणताही त्याच्यामध्ये उपयोग केलेला नाही आहे. जास्तीत जास्त पर्यावरणाला म्हणजे जे पर्यावरण पूरक आहे अशा आम्ही त्या सर्व बाबी त्यामध्ये सर्व निवडलेले आहेत. आणि माझं तर स्वतःचं असं म्हणणं आहे की सर्व लोकांनी या पद्धतीच्या मूर्ती घेऊन जास्तीत जास्त आपण कोल्हापुरातल्या मंडळांनी अशा पद्धतीच्या मूर्ती तयार कराव्यात.
आपल्या आता पाठीमाग असणारी गणेश मूर्ती ही पूर्ण शंभर टक्के पर्यावरणपूरक मंडळाच्या वतीनं करण्याचा संकल्प केला होता, तो पूर्णत्वास केला. या मूर्तीची मिरवणूक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी कोल्हापूरची गादी ज्याला समजलं जातं राजे अशा शाहू महाराजांच्या शुभ हस्ते मिरजकर तिथून या मिरवणुकीची सुरुवात झाली. मिरवणूक मार्गावरती बिनखांबी गणेश मंदिर, महाद्वार रोड मार्गे ही मिरवणूक आपल्या गणेश मंदिरामध्ये येऊन या ठिकाणी हिची चलप्रतिष्ठापना वगैरे करण्यात आलेली आहे. या मिरवणुकीच्या मार्गामध्ये आम्ही सामाजिक बांधिलकी हा जो विषय आहे ते आतापर्यंत मंडळाच्या वतीने कायम केलेला आहे. ह्याही वर्षी आम्ही ज्ञान प्रबोधन संचलित अंधशाळेला अकरा हजार रुपयेचं चेक मान्यवरांच्या हस्ते त्या ठिकाणी केलेले आहे. मिरवणुकीमध्ये संपूर्ण वाद्य ही पारंपरिक वाद्य होती. त्यामध्ये ओंकार स्वामी म्हणजे त्यांची जी दिंडी होती त्या सत्तर मुलं, आठ वर्षे ते पंधरा वयोगटातील मुलं होती, त्यांनी त्यामध्ये बत्तीस बत्तीस पावलांचे खेळ, मानवी रथ, मानवी मनोरे अशी विविध कला त्यांनी सादर करून कोल्हापूरकरांची पूर्ण म्हणजे उत्साह वाढवण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर ढोल ताशा पथक, जे कोणतंही वाद्य पर्यावरणाला पूरक असणारच वाद्य आपण त्या मिरवणुकीमध्ये वापर केला होता. आपण मंडळाच्या वतीने तयार केलेली पर्यावरण पूरक मूर्ती पंधरा ऑगस्ट रोजी या ठिकाणी मंदिरामध्ये याची प्रतिष्ठापना करण्यात आलेली आहे. उत्सव काळामध्ये म्हणजे सत्तावीस ऑगस्ट रोजी ही मूर्ती धान्य बाजारपेठेमध्ये आपण जे दरबार तयार करणार त्या ठिकाणी ही मूर्ती अठ्ठावीस तारखेपासून गणेश भक्तांसाठी त्या ठिकाणी खुली होणार आहे. अनंत चतुर्थी दिवशी परत ही मूर्ती हाय या ठिकाणीच या मंदिरामध्ये परत या ठिकाणी तिची स्थापना होईल आणि या ठिकाणी तीनशे पंचावन्न ते चोपन्न दिवस साधारणतः ही मूर्ती सर्व गणेश भक्तांसाठी या ठिकाणी दर्शनासाठी खुली असणार आहे. पुढच्या वर्षी परत हीच मूर्ती आम्ही वापरणार आहे, त्यामुळे नवीन मूर्ती करायचा प्रश्न आहे. विसर्जन झाल्यानंतर मूर्ती ही इथंच येणार आहे आणि या ठिकाणी तिची स्थापना होणार.
बरेच वर्ष आम्ही या मूर्तीसाठी असे प्रयत्न करत होतो, फक्त ऐकत होतो की अशी काहीतरी मूर्ती आहे, असावी, करावी म्हणून. कारण ज्या ज्या वेळेला आपण अनंत चतुर्दशी नंतर गणपतीचं विसर्जन पाहतो आणि ती विटंबना आपण पाहतो, तेव्हा आम्हाला नेहमी मनात त्रास व्हायचा की बाबा हे अशा पद्धतीने टाळता आलं तर आपण करूया. म्हणून ही पर्यावरणपूरक मूर्तीची संकल्पना आली. त्या पद्धतीने आम्हाला मूर्तिकार भेटले, आमच्या सगळ्या सभासदांनी आम्हाला सहकार्य केलं. आणि फक्त हे जलप्रदूषण, रंगप्रदूषण असं नाही, तर आम्ही सगळे आमचे स्वतःचे व्यवसाय सांभाळून जेव्हा हे मिरवणुका वगैरे टाळतो तेव्हा ध्वनी प्रदूषणही हे करतो, लेझर किंवा डी जे वगैरे जे काय आहे ते सगळं टाळून आम्ही हे सर्व करायचा प्रयत्न करतो. शिवाय मंडळाचं आमचं नेहमी महाप्रसादाचं एक वैशिष्ट्य आहेच आहे, तेही चालतं. आणि अशा पद्धतीने ही मूर्ती जर आपण महाराष्ट्रापर्यंत पोहोचवू शकलो तर जे आता आपण नद्यांना पूर वगैरे प्रदूषण वगैरे सगळं पाहतो, निसर्गाचे जे काही कोप पाहतो, ते काही प्रमाणात आपण वाचवू शकतो. आणि ते जर शक्य झालं तर करावं, हे माझी आपल्या सर्वांना आव्हान आहे. आपल्या भागात बऱ्याच ठिकाणी मोठे मोठे गणपती आपण करतो, नंतर जी विटंबना टाळता आली तर टाळावी, एवढंच मला इतरांना सांगेन.
कोल्हापुरातील धान्य व्यापारी सांस्कृतिक मंडळाने घडवलेली ही आ- आकर्षक अशी गणेश मूर्ती. ह्या गणेश मूर्तीसाठी अनेक गोष्टींचा वापर केला आहे, मात्र त्याचबरोबर धार्मिक संस्कार देखील या गणेश मूर्तीवरती करण्यात आलेले आहेत. त्यामुळेच ही अधिक महत्वाची अशी गणेश मूर्ती आहे. तसंच कोल्हापुरात, कोल्हापूरमध्ये म्हणता येणार, त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीने घडलेली ही एकमेव अशी गणेश मूर्ती आहे जी दीर्घकालीन टिकणारी आहे आणि पर्यावरण पूरक देखील आहे. तसंच या मंडळाने आता इतर मंडळांना देखील आवाहन केलेलं आहे की अशा पद्धतीने पर्यावरण पूरक गणेश मूर्ती तयार कराव्यात आणि त्याचबरोबर पर्यावरणाचा देखील समतोल राखावा. ही गणेश मूर्ती तुम्हाला कशी वाटली, हा मंडळाचा हा उपक्रम तुम्हाला कसा वाटला, आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. याबरोबरच मी इथेच थांबते. Lokmatसाठी कोल्हापूरहून दुर्वा दळवी. धन्यवाद.